शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. आज आहे एकोणीस फेब्रुवारी. आपल्या बागेमध्ये सर्वांच्या जर पाहिलं तर आज बोराच्या आकाराचे फळं झालेले आहेत, त्यापेक्षा मोठे झालेले आहेत आणि आपण चांगल्या पद्धतीने त्यांची निगा राखतो. परंतु याच काळामध्ये थोडंसं वातावरणामध्ये खूप मोठा बदल होतो. थंडी आणि गरमी हे अशा पद्धतीने असतात की त्यामुळे फळाचं ड्रॉपिंग ही मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि बुरशीजन्य आजार या काळामध्ये वाढायचा धोका असतो. आणि हा एक महत्त्वाचा आजार म्हणजे आंब्याला येणारी भुरी रोग. हा जो जीवाणूजन्य आजार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आंबे जे आहेत छोट्या आकाराचे ते ड्रॉपिंग होतात. हे जर पहा तुम्ही थोडंसं मित्रांनो, इथं थोडंसं माझ्या एका झाडाला भुरी रोगाचा अटॅक झालेला मला इथे दिसलेला आहे. हे पहा, सेटिंग झालेली आहे पूर्ण, परंतु भुरीचा जो अटॅक आहे जर याच्यावर आपण वेळीच कंट्रोल नाही केलं तर काय होऊन जाईल, लगेच हा जो आहे तो बागेमध्ये इतरत्रसुद्धा पसरू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, विद्यापीठाने रेकमेंड केलेलं हेक्झाकोनाझॉल पाच टक्के हे औषध आपल्याला एक एम एल पर लिटर घेऊन स्प्रे करायचं आहे किंवा बाजारामध्ये एक अतिशय चांगलं मॉलिक्यूल उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक आहे ट्युबेकोनॉझॉल अठरा टक्के आणि दुसरं आहे ॲझेक्सोस्ट्रॉबिन अकरा टक्के. याचं जर कॉम्बिनेशन पाहिलं तर भुरी रोगावर अतिशय प्रभावी असं हे औषध आहे. याचंसुद्धा आपल्या बागेमध्ये जर फवारणी केली तर आपल्याला या भुरी रोगावर कंट्रोल करता येतं. याकडे जर दुर्लक्ष केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत फळाची ड्रॉपिंग दिसून आलेली आहे भुरी रोगामुळे. आणि तो होतो केव्हा, वातावरणातल्या बदलामुळे. सरासरी एक तीस बत्तीस डिग्री सेल्सिअसचं वातावरण जर आपल्या बागेमध्ये तयार झालं तर निश्चितच आपल्याला या रोगाला आपली बाग बळी पडू शकते. त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने यावर कंट्रोल करावं आणि फळाची साईज आणि गुणवत्तासुद्धा वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.